अर्थाने माणुसकी आज समाजामध्ये संपली आहे का, असा एक प्रश्न चिन्ह उपस्थित करणारी ही घटना आहे. आणि माझं नुसतं याच्यावर एवढंच म्हणणं आहे की तातडीने ॲक्शन घेतली पाहिजे, ती सरकार घेतीच आहे. पण ह्याच्याच बरोबर अवेअरनेस आणि इतकी क्रूर मानसिकता आज या समाजात येते कुठं नाही याचा तपास करून ह्या मेंटॅलिटीचा आणि मानसिकतेवरती काहीतरी इलाज हा तातडीने काढला पाहिजे. आणि मी नुसतंच एवढं म्हणू इच्छितो की ही पहिली घटना नाही आहे भारतात. काश्मीरमध्ये आसिफा बरोबर पण हेच झालं होतं, ते त्याला धर्माचं रूप दिलं गेलं होतं. इथे एक वेगळी घटना झाली. त्याच्याच आधी आपल्या सर्वांनी बघितलं असेल की डॉक्टर संपदा मुंडेंना काय ट्रीटमेंट मिळाली होती. आणि ह्याच्यावरनंच एक महत्वाचा प्रश्न उतरतो की महिला असुरक्षित आहेत, ही वस्तुस्थिती आहे आज या राज्याची, पण ही मानसिकता कुठनं येते आणि या मेंटॅलिटीला, या मानसिकतेला घालवण्यासाठी आपल्याला सर्वांना पक्ष म्हणून नाही तर एक राज्य म्हणून आणि एक समाज म्हणून एकत्र येऊन काय करता येईल याच्यावरती तातडीने चर्चा व्हायला पाहिजे आणि ॲक्शन घेतली पाहिजे.
भाजप या ठिकाणी भाजपानं आतापर्यंत अनेक पक्ष फोडले, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, मात्र आता भाजपाकडून त्यांचेच मित्र पक्ष जे आहेत, ती शिवसेना असेल किंवा अन्य पक्ष, त्यांना फोडून आपल्या पक्षात घेत आहेत. याकडे तुम्ही कसं बघता? कारण की
नाही, हे सगळ्यांना माहिती होतं होणार आहे. भाजपला सिक्युअर पोझिशन पाहिजे होती, मग ते होणार होतं. आणि दुसरी गोष्ट होती की बिहार इलेक्शन नंतर हे चालू होणार होतं, ते सगळ्यांना माहिती होतं आणि ते झाले चालू.
आनंदराज आंबेडकरांनी आणि शिंदेची शिवसेना आज आघाडी झालेली आहे मुंबईसाठी.
3-4 महिन्यापूर्वीच झाली आघाडी.
आज अधिकृत
अधिकृत पण प्रेस 3-4 महिन्यापूर्वीच घेतली.
संस्थेबाबत आपल्याला काय वाटतं? आपण बाकीचं बोलला, बिहार इलेक्शन घेतलं, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काय होईल असं?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने ठिकठिकाणी उभ्या राहते. बऱ्याच ठिकाणी ही युतीमध्ये पण आहे. जसं आपण बघता तासगाव इथे स्वाभिमानी विकास आघाडी बरोबर आहे, तसं काही ठिकाणी काँग्रेस बरोबर सुद्धा युतीमध्ये, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर युतीमध्ये, शरद पवारांबरोबर, आणि ठिकठिकाणी वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीमध्ये नक्कीच रिझल्ट देईल. कारण ह्याचं कारण एक सोपं आहे की वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि आमदारकी आणि खासदारकी या कार्यकर्त्यांचा कधी निवडणुका नव्हत्या. यांच्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होत्या आणि आता वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते ह्याच्यामध्ये सगळ्यांना येड लावणार आहेत.
भविष्यात हीच आघाडी पुढे राहील झेडपी किंवा यासाठी?
नक्की राहील. मी काकांचा आशीर्वाद असेल तर नक्कीच राहील. Thank you. Wire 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 wire. जागेवरच उभं राहा, जागेवर. लाईट येऊ द्या, लाईट येऊ द्या.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.